आपण जर बघितलं का दिल्लीवरतून जरी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे असावं, परंतु ज्या प्रकारे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे सर्वच राज्यातील सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना जे काही आव्हान केलंय का चारशे पारचं, आणि त्याच प्रकारे त्याला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्रातील महायुतीचे आपले राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांनीच प्रतिसाद देत त्यांनी सांगितलंय का आम्ही देखील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा आपल्याला देऊ. आणि म्हणून महायुतीला प्रत्येक एक एक खासदार अतिशय महत्वाचा आहे आणि त्यामुळं ही जागा इलेक्टिव्ह मेरिटवरती देण्यात येईल. आणि त्याचबरोबर ही जागा शिवसेनेला अतिशय अनुकूल आहे का पंग पक्ष संघटना जर आपण बघितली तर गाव तिथं शाखा, वार्ड तिथं शाखा, शासकीय जे कार्यक्रम आहेत जवळजवळ सत्तर हजार वयोश्रीचे अर्ज त्या ठिकाणी भरून देण्यात आलेले आहेत. नंतर हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महिला बचत गट त्या ठिकाणी स्थापित केले गेलेले आहेत. आणि म्हणून अतिशय आपला देखील पूर्ण एक प्रचाराची फेरी देखील या अगोदरच झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं का अनुकूल हा शिवसेनेला अतिशय अनुकूल असा मतदारसंघ आहे. आणि म्हणून आपले मुख्यमंत्री देखील या संदर्भामध्ये आग्रही राहून ही जागा शिवसेनेला सोडवतील. म्हणजे आपण देखील मी दहा वर्षापासून या नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय, परंतु आपण काम करत असताना गरीब श्रीमंत कुठल्या पक्षाचा पक्षभेद न करता, त्यानंतर कुठल्या जाती धर्माचा, आणि म्हणून माणूस हाच धर्म हा ठेवून आपण आतापर्यंत कामं केलेली आहेत. आपल्याला देखील अनेक म्हणजे ब्राह्मण समाज असेल, इतर ओबीसीतील अनेक घटक पक्ष घटक धर्म असतील, तर अशांनी बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे की आपण काम करत असताना म्हणजे कुठलाही जाती धर्म या ठिकाणी कधी बघितला.